कुंडलवाडी शहरातील विविधठिकाणच्या अतिक्रमण हटविण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे श्रीनिवास नरावाड यांची मागणी. बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी येथील समाजसेवक श्रीनिवास नरावाड यांनी कुंडलवाडी शहरातील विविध ठिकाणचे अतिक्रमण हटवावे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे. शहरातील बऱ्याच ठिकाणी अरुंद रस्ते असल्यामुळे व तसेच काही व्यापारी व नागरिकांनी रस्त्याच्या बाजूला असलेली नाली ओलांडून आपापले प्रतिष्ठाने उभारले असल्याने रहदाऱ्यांना व वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सतत समाजसेवेत अग्रेसर असणारे येथील समाजसेवक श्रीनिवास नरावाड यांनी शहरातील जोड मारुती मंदिर ते top man tailor main road दुकानापर्यंत अतिक्रमण हटवणे, डॉक्टर सूर्यवंशी दवाखानापासून हेडगेवार चौक ते मुंडे चौक, हेडगेवार चौक ते इंडियन गॅस ऑफिसपर्यंत मेन मुख्य बाजारपेठवरील बरेच दुकानाच्या पाट्या व हातगाड्या नगरपालिकेच्या रोडवर बसत असून त्यांना नवीन जागा उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही व तसेच त्यांचा व्यवसाय सुद्धा चालेल. तसेच शहराच्या विकासासाठी नगरपालिकेला जे काही निधी येत असते ते नगरपालिका प्रशासनाने योग्य त्या ठिकाणी वापर करून शहराचा विकास करावा, असे निवेदनात समाजसेवक श्रीनिवास नरावाड यांनी जिल्हाधिकारी यांनी भेट घेऊन सविस्तर चर्चा करून निवेदनाद्वारे मागणी केले आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही मागणी केले आहे.